बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच आपण मराठी भाषा दिन हा दिवस साजरा करतो. कवी श्रेष्ठ विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेतून विविध नाटके, कादंबऱ्या, कविता इत्यादींचे लेखन केले. कुसुमाग्रज हे कुसुमाग्रज हे प्रसिद्ध मराठी भाषेतील कवी होते. मराठी भाषा ही सर्वांग सुंदर भाषा मानली जाते. विविध विविध कीर्तनकारांनी मराठी भाषेतून मराठी भाषे मराठी भाषा विविध भजनांनी, कीर्तनांनी आणि ओव्यांनी सजली आहे. कुसुमाग्रज, विष्णू वामन कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वि स खांडेकर, पु ल देशपांडे, शांता शेळके यांनी मराठी भाषेचे महत्त्व जाणले आहे. आपण मराठी भाषे आपण मराठी भाषेतून बोलतो. मराठी भाषा ही भारतातील जास्तीत जास्त बोलणारी तिसरी भाषा आहे. देववाणी ही संस्कृत भाषा ही मराठी भाषेची महामाय म्हणून भाषा मानली जाते. मराठी भाषेचे कौतुक करावे तितकेच कमी. मराठी भाषेची चिंता करण्यापेक्षा तिचा विकास कसा होईल याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. मराठी भाषेतून शिक्षण घेतले पाहिजे. मराठी भाषेतून वाचन लेखन केले पाहिजे. धन्य धन्यवाद. जय हिंद.